माननीय अध्यक्ष महोदय, 55%ची अट हे देखील 2001च्या सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशामुळे होती. तेव्हा 3 वर्षाची अट नव्हती, डायरेक्ट पास आउटला जेव्हा घेत होतो. आणि आता मे 2025ला माननीय सर्वोच्च न्यायालयाने जो निकाल दिलेला आहे त्या निकालानंतर JMFC आणि सिव्हिल जज ज्युनियर डिव्हिजन यांना देखील 55%ची अट नाही आहे. चॅरिटी कमिशनरची पोस्ट ही समकक्ष असल्याने जे निकष आणि नियम JMFC आणि सिव्हिल जजसाठी होते तेच निकष या सहाय्यक धर्मदाय आयुक्तासाठी ठेवण्यात आलेले आहे. आणि या विषयावर आपण अतिशय स्पष्टपणे सांगितलं आहे की एकूण 328 ज्या भरत्या राज्य सरकारच्या MPSC मार्फत होतात ते काही कोणाच्या शिफारशीवर होत नाही, तर ते गुणवत्तेवर होतात, एक्झाम घेतली जाते. आणि त्यामुळे अशा पद्धतीने कुठल्याही माणसाला कुठल्याही पद्धतीचं फेवर किंवा डिस्क्रिमिनेशन करता येत नाही. उलट या केसमध्ये ही जी अमेंडमेंट आपण केलेली आहे या अमेंडमेंटमुळे जर आपण ही विसंगती केली तर परत सुप्रीम कोर्टात पिटिशन होईल आणि परत सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाच्या तिन्ही समकक्ष पदामध्ये आपण विसंगती निर्माण करता येत नाही.
सीएम गेल्यावर तुम्हाला देतो.
या संदर्भामध्ये समर्पक उत्तर दिल्यानंतर देखील वारंवार या विषयावर तेच तेच प्रश्न विचारले जातात, ज्याचं उत्तर मी ऑलरेडी दिलेलं आहे. त्यामुळे आपण हा बिल मतास टाकावा आणि बिल मंजूर करावं अशी माझी आपणास विनंती आहे.
मतास
साधा प्रश्न आहे की 60%ची अट टाकल्यानी सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटचा अवमान होतो का? कंटेम्प्ट ऑफ कोर्ट होतं का? आपण मग पाठवू आपण नंतर, पण तुम्ही काल हा प्रश्न विचारला की 60% टाकता येते का? आता हे निवेदन अधिकाऱ्यांनीच दिलं आहे, त्यांनी तर गंभीर विषय उपस्थित केले आहे या आपल्या विधेयकाच्या नुसार. आता ठीक आहे, त्यांचं ऐकायचं नाही आहे, काही अडचण नाही, पण तुम्ही जो प्रश्न विचारला त्याचं उत्तर तर येऊ द्या की 60%ची अट शासनाला टाकल्याने सुप्रीम कोर्ट हे जसं मागे एका मंत्र्याला 7 दिवसाची जेल झाली तशी यांना जेल होण्याची शक्यता आहे, एवढं सांग, संपला विषय. एका मिनिटाच्या उत्तरासाठी आमचं समाधान होईल, रेकॉर्डवर येईल, मग अभ्यास करू आपण. सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाने तुम्ही 60%ची अट टाकली. मला एक गोष्ट माहित आहे की सुप्रीम कोर्ट एक किमान मर्यादा देते. तुम्ही चांगल्यात चांगलं काम करायला सुप्रीम कोर्ट जर नाही म्हणत असेल तर मग या देशाला कुणीच वाचवू शकत नाही, कुणीच नाही वाचवू शकत.
सुधीर भाऊ, मुळात प्रश्न हा आहे की 55%ची अट टाकणं हे, एक मिनिट, 55%ची नाही नाही, तुमचं सध्या म्हणणं आहे की 55%ची अट शिथिल का केली गेली आहे, बरोबर आहे. आता शिथिल करण्यासाठी शासनाने कारणं सांगितलेली आहेत, त्यामुळे परत 55 ठेवणं अथवा ते 60वर वाढवणं हे हितात आहे की नाही या संदर्भात आत्ता सभागृहात चर्चा चालू आहे. त्यावरती शासनाने आपलं उत्तर दिलेलं आहे. त्यामुळे आता परत सुप्रीम कोर्टचा अवमान होतोय की नाही होतोय हा विषयच राहत नाही ना.
राज्यमंत्री महोदयांनी खूप स्पष्ट सांगितलेलं आहे, पण याच्यात काही कन्फ्युजनच नाही आहे. मेरिटवर कुठे कॉम्प्रोमाइजच नाही आहे याच्यामध्ये. मुळात काय होतं, आपण जर बघितलं तर चार पद्धतीने लोक यायचे. त्यातली एक पद्धत होती उच्च न्यायालय किंवा दुय्यम न्यायालयांमध्ये किमान 3 वर्ष अधिवक्ता म्हणून अनुभव. दुसरं, किमान 3 वर्ष सरकारी अभियोक्ता किंवा सरकारी अधिवक्ता म्हणून अनुभव. तिसरं, किमान 3 वर्ष विविध न्याय विभागात विधी सहाय्यक पेक्षा कमी दर्जा नसलेल्या पदाचा अनुभव. चौथं, नवीन विधी पदवीधारक सर्व परीक्षा प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण, अंतिम वर्षात किमान 55% गुण. आणि पाचवं, विधी पदवी प्राप्त केल्यानंतर धर्मदाय संघटनेत लिपिक टंकलेखकापेक्षा कमी दर्जा नसलेल्या पदावर 3 वर्षाचा अनुभव. अशा 5 पद्धतीने ह्या नियुक्त्या व्हायच्या. हे 5 कॅटेगरी होत्या. त्यातली जी चौथी कॅटेगरी आहे, 4 कॅटेगरीत आता काहीच वाद नाही आहे. ही जी चौथी कॅटेगरी आहे त्या कॅटेगरीच्या संदर्भात ही जी सेवेत येण्याची पद्धती होती, नवीन विधी पदवीधारक सर्व परीक्षा प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण व अंतिम वर्षात किमान 55% गुण, याच्यावर सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की हे बरोबर नाही आहे, तुम्ही स्पर्धा परीक्षेतनं यांना घ्या, बस एवढंच आहे याच्यामध्ये. आता स्पर्धा परीक्षेतनं घ्या, स्पर्धा परीक्षा दिल्यानंतर म्हणजे जो 55% नाही 75% वाला 80% वालाच येणार आहे त्याच्यामध्ये. त्यामुळे याच्यामध्ये जे सुधीर भाऊंनी विचारलं, हो हा कंटेम्प्ट होईल, 60% केलं तरी कंटेम्प्ट होईल. होय, कारण त्याची पद्धती मी सांगतो, त्याची पद्धती त्यांनी सांगितली आहे, तुम्हाला टक्केवारीवर डायरेक्ट घेता येणार नाही, तुम्हाला स्पर्धा परीक्षेतून घ्यावं लागेल, अशा पद्धतीनं त्यांनी सांगितलंय. त्यामुळे तुम्ही 60 करा, 55 करा, 75 करा, everything will be contempt, everything will be against Supreme Court's order. कारण असं आता घेताच येणार नाही तुम्हाला. घ्यायचं असेल स्पर्धा परीक्षा घ्या, स्पर्धा परीक्षेत जो पहिला मेरिट असेल तो 1 नंबर, दुसरा असेल तो 2 नंबर, असंच तुम्हाला घ्यावं लागेल. आणि म्हणून अतिशय सोपं आणि सिंपल बिल आहे. मेरिट कमी होत नाही आहे, मेरिट कमी होत नाही आहे. जसं MPSCच्या परीक्षेमध्ये आपण ज्यावेळेस स्पर्धा परीक्षा होती MPSCची, सगळे देतात, त्या स्पर्धा परीक्षेमध्ये एखादा 12वीमध्ये 80% मिळवणाराही नापास होतो आणि एखादा 12वीमध्ये त्या ठिकाणी 50% मिळवणाराही मेरिटमध्ये येतो आणि MPSC pass होतो. अशा पद्धतीनं सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे. याच्यामुळे याच्यापेक्षा वेगळं काही केलं तुम्ही तरी तो सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचा अवमान होईल आणि that will be subject to Supreme Court's म्हणजे स्क्रुटिनी. आणि म्हणून मला असं वाटतं की याच्यात पहिल्यांदा हे डोक्यातनं काढून टाकलं पाहिजे की बाबा आपण कुठेतरी 55% अट काढतोय म्हणजे कमी लोकांना घ्यायचंय. अटीचा विषय संपलाय आता, 55 नाही, 60 नाही, 50 नाही, 80 नाही, अटीचा विषयच नाही आहे आता, स्पर्धा परीक्षा आहे.
अजून स्ट्रिंजंट झालं.
तसं ट्विस्ट होत आहे. इथं स्पर्धा परीक्षा होणारच आहे, त्याच्याबद्दल कोणाचाच वाद नाही. स्पर्धा परीक्षा देण्यासाठी जी अर्हता आहे ती अर्हता 55च्या ऐवजी 60 व्हावी एवढा मुद्दा आहे. मला तुम्ही जे स्पष्टीकरण दिलं त्याच्यामध्ये कदाचित असा भाव आहे की 55% 60%नाच एंट्री आहे असं नाही. स्पर्धा परीक्षेची अर्हता आणि तुम्ही जे सांगत आहात तो जर नियम आजपासून आपण गृहीत राज्यातल्या सर्व परीक्षांना लावला तर यानंतर कोणतीही स्पर्धा परीक्षा असेल त्याच्यामध्ये 35% वाला सुद्धा अर्ज भरू शकेल असं साधारणतः सुतोवाच तुम्ही करताय आणि हे रेकॉर्डमध्ये राहील एवढीच माझी विनंती आहे.
सन्माननीय मुख्यमंत्री महोदय म्हटले तर हा 55% विषय कंटेस्ट सुप्रीम कोर्टात झालाय का? फक्त सुप्रीम कोर्ट असं म्हटलेलं असावं की किमान त्यांना 3 वर्षाचा अनुभव असणाऱ्यांनाच या परीक्षा करायला परवानगी द्या. हा 55% अटीचा विषय कंटेस्ट झालाय का आणि त्यासाठी स्पेसिफिक सुप्रीम कोर्टाने ही अट काढून टाका असं म्हटलंय का, याची माहिती सभागृहाला आपण द्यावी.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, मी अतिशय स्पष्टपणे पुन्हा सातव्यांदा हा खुलासा करत आहोत. सेम शब्द, सेम वर्ड. JMFC आणि सिव्हिल जज याची निवड करताना जे क्रायटेरिया होता तोच क्रायटेरिया, कारण की ते JMFC transfer होऊन सहाय्यक चॅरिटी कमिशनर म्हणून पोस्टिंग होते आणि ते जे निकष आहेत त्या तिघही निकषामध्ये कुठलाही डिस्क्रिमिनेशन, पक्षपातपूर्ण कृती होऊ नये आणि ती एकसारखी असावी, जेणेकरून परत सुप्रीम कोर्टात कोणी जाऊ नये म्हणून सेम टू सेम तरतुदी त्या ठिकाणी लागू केलेल्या आहे. आज मी आता अतिशय क्लिअरपणे परत सांगतो की सन्माननीय Jayant Patil साहेब ज्या खात्याचे अनेक वर्ष मंत्री होते, सन्माननीय सुधीर भाऊ ज्या खात्यात तेवढ्या भरत्या झाल्या, एकाही भरतीमध्ये कट ऑफ नव्हतं, 100% कॉम्पिटेटिव्ह एक्झामनी मेरिटवर निवड झालेली आहे. त्यामुळे हा बिल मंजूर करावा अशी माझी विनंती आहे.
परत विचारतो मी.
मला वाटतं आता पुढे जाऊया.
एक मिनिट, एक मिनिट मी सांगतो. एक मिनिट. जयंतराव जे म्हणतायत ना, असं आहे, तुम्ही असं खा की असं खा, जर समकक्ष करायचं आहे, सुप्रीम कोर्ट सांगताय समकक्ष करायचं आहे, समकक्षाचा अर्थ काय आहे?
पॅरिटी,
त्याला जे निकष लागू आहे तेच याला निकष लागू आहे. ह्याला समकक्ष, याच्यापेक्षा वेगळं जर तुम्ही काय केलं, तिथे जर 55% अट नाही आहे, सुप्रीम कोर्टाने म्हटलं समकक्ष करा, इथे 55% अट केली, कंटेम्प्ट नाही होणार? आपण वकील आहात, होईल की नाही होणार?
बरोबर.
होईल. तेच मंत्री सांगतायत, मगापासून मंत्री तेच सांगतायत.
आमचं काय म्हणणं नाही, आमचं काही म्हणणं नाही, काही हरकत नाही.
चला पुढे जाऊया.
माझा फक्त मुद्दा, माझी काही तक्रार नाही, तुम्हाला मेरिट कमी करायचं असेल तर हरकत नाही, पण माझा मुद्दा असा आहे की सुप्रीम कोर्टात ते कंटेस्ट झालेलं का नव्हतं, त्याला तुम्ही स्पेसिफिक उत्तर द्या.
Jayant Patil साहेब, Jayant Patil साहेब,
55%.
साहेब, हे कंटेस्ट झालंय ना. अल्टिमेटली अर्हतावर जेव्हा त्यांनी त्या ठिकाणी निर्णय दिला, अर्हता पाहूनच निर्णय दिला ना. ही अट जेव्हा काढतोय सुप्रीम कोर्टाच्या आदेशाने, सुप्रीम कोर्टाने अर्हता पाहिली ना, नाही तर सुप्रीम कोर्टाने म्हटलं असतं ना की बाबा नाही हे 55% ठेवा म्हणून, असं नाही म्हटलेलं ना.
किंवा याचा दुसरा अर्थ असा होऊ शकतो की जर सुप्रीम कोर्टाला 55% अट ठेवायची असती तर त्यांनी असे आदेश दिले असते की सगळ्या परीक्षांमध्ये तुम्ही 55% ठेवा. पण तसं केलं नाहीये ना. चला,
अध्यक्ष सभागृहाने बिल
प्रश्न एक मिनिट. प्रश्न असा आहे की सन 2025 चे vidhansabha विधेयक क्रमांक 95 महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था तिसरी सुधारणा विधेयक 2025 विचारात घ्यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होय ते बहुमत आहे, होय ते बहुमत आहे. विधेयक विचारात घेण्यात येत आहे. आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड 2, खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग समजण्यात यावेत. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होय ते बहुमत आहे, होय ते बहुमत आहे. खंड 2, खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले. प्रभारी मंत्री.
महोदय, सन 2025च्या vidhansabha विधेयक क्रमांक 95 महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था तिसरी सुधारणा विधेयक 2025 संमत करावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो.
प्रस्ताव असा आहे की सन 2025 vidhansabha विधेयक क्रमांक 95 महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था.